TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्यामध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा तर काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. दुहेरी वातावरण पाहायला मिळते. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. नगर आणि नाशिकमध्ये मेघगर्जनेसह गारपीट होण्याचा अंदाज IMDने वर्तवलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यानुसार नगर आणि नाशिकमध्ये आज मेघगर्जना आणि ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला. तर मुंबई शहर, मुंबई उपनगरासह रायगड, ठाणे, पालघरमध्ये उष्णतेची लाट सदृश्य वातावरणाचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागाने सांगितलं. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये उष्ण लाटेसाठी येलो अलर्ट IMDने दिला आहे. नगर आणि नाशिकमध्ये गारपीट तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, जळगाव, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, बीड, धाराशिव, लातूर, धुळे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, हिंगोली, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा कायम आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.